घरात रंगकाम सुरू असताना उघड्या दरवाजातून आत शिरून चोरट्याने शिताफीने आतील कपाटातील 1,40,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास करून पोबारा केलाय. सदर चोरीची घटना दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी 12:30 ते रविवार दिनांक 20 एप्रिल सकाळी 10 या कालावधीत घडली. याबाबत अफजल नूर महमद सुभेदार, राहणार खनबाग, कार्लेकर गल्ली, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अफजल सुभेदार हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील खनबाग परिसरात राहतात. सुभेदार यांच्या घराचं काम सध्या सुरू आहे. 15 दिवसाच्या कालावधीत अज्ञात इसमाने घराच्या उघड्या दरवाजातून आत प्रवेश केला. तसेच आतली लाकडी कपाटातील तिजोरीत ठेवलेले 1,20,000 रुपयांचा सोन्याचा नेकलेस, 20,000 रुपयांची कर्णफुले असा ऐवज घेऊन पलायन केलं. हा प्रकार रविवार दिनांक 20 रोजी सकाळच्या सुमारास निदर्शनास आला. त्यानंतर सुभेदार यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. SANGLI शहर पोलीस अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.